सर्वात पहिलं एक ओला कपडा घ्यायचा आहे. ओल्या कपड्याने आपण जो पाट किंवा चौरंग घेणार आहे तो पुसवून घ्यायचा. त्याच्यानंतर कोरं कापड पाहिजे, त्याला धुतलेलं नसावं. ते कापड आपल्याला पाटावरती किंवा चौरंगावरती टाकून घ्यायचं आहे. उजव्या हाताला एक स्वस्तिक काढून घ्यायचं आहे आणि त्या स्वस्तिकावरती मग आपल्याला एक भरलेला पाण्याचा तांब्या ठेवून मग पूजा मांडणी करायची आहे. स्वस्तिक नेहमी कलश खाली करावं. तांदळाची एक रास किंवा गहू असतील तर गव्हाची किंवा तांदूळ असतील तर तांदळाची, जे असेल ते घ्यायचं यूजमध्ये आणि त्याची पूजा मांडणी करून घ्यायची. त्याच्यानंतर मी एक कपडा घेतला आणि त्या कपडा व्यवस्थित मी एक असं उंच एक हे घेतलं आणि त्याला पूर्णपणे तांब्याला असा मी कपडा बांधून घेतलेला आहे. त्याच्यानंतर मी त्याच्यावरती तांब्या ठेवला आणि तांब्याच्या तोंडालाच मी पूर्णपणे ते व्यवस्थित बांधून घेतलं. त्याच्यानंतर मी एक सुपारी आणि न एक रुपये टाकला आहे. तुमच्याकडे चांदीचं नाणं असेल तर तुम्ही चांदीचं नाणंही टाकू शकता. त्याच्यानंतर मी हे पानं असे ठेवून घेतलेले आहेत आणि मग त्याच्यानंतर मी त्याच्यावरती नारळ ठेवणार आहे. नारळ ठेवल्यानंतर मी याच्यात तांब्यामध्ये हळदी कुंकूही टाकून घेतलं होतं, तुम्हीही टाकून घ्या. आणि त्याच्यानंतर ना ते थोडंसं हालत होतं, मला वाटलं की जर हललं वगैरे तर त्याला भीती वाटली की पाणी खाली सांडेल म्हणून मग मी परत पुन्हा व्यवस्थित करून घेतलं. आणि आपल्याकडं जे सेटनुसार जी असतील घालायला गळ्यातली वगैरे ती सर्व घालून घ्यायची. मोत्यांची असतील तर मोत्यांची घाला, गोल्डन क असतील तर गोल्डनची घाला किंवा मग सोन्याची घालताय तर पूर्ण सोन्याची घाला. खूप छान वाटतं सजवल्यानंतर आणि मलाही खूप छान वाटत होतं. मी पूर्णपणे पूजा मांडणी करून घेतली आणि मग आरती वगैरे पण केली होती. मी आरती वगैरे करताना तर काही शूटिंग केली नाही, पण ही शूटिंग केली मी आणि ती फौजींनी केलेली आहे. तर थोडंसं मिस्टेक जर जाणवली तर समजून घ्या. त्याच्यानंतर आम्ही त्याला मी मस्त हार घालून घेते सर्व प्रकारचे, जेवढे माझ्याकडं आहेत तेवढे सर्व हार मी घालून घेणार आहे. हा सेट आहे गळ्यातल्याचा, तोही मी घालून घेत आहे. त्याच्यानंतर आणखी एक घालणार. आणि मी कंबरपट्टा लावला नाही, तुम्ही कंबरपट्टा तुम्हाला लावायचा असेल तर तुम्ही लावू शकतात आणि नक्की लावा, खूप छान वाटतो. मला सापडला नाही ऐन वेळेस आणि खूप उशीर झाला होता मला पूजा मांडणी करायला, त्याच्यामुळे मी नाही हे केला. तुमच्याकडं असेल तर तुम्ही नक्की घाला हार. हार घातल्यावर ते कंबरपट्टा कंबरपट्टा घातल्यावर खूप छान वाटेल. त्याच्यानंतर माझ्याकडं हा मुकुट होता, तर हा मी मुकुट व्यवस्थित बांधून घेत आहे. दोरा लावून व्यवस्थित बांधून घ्यायचा.
मी एकदा बांधून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर हे बघा, अशा प्रकारे मी बांधून घेतला आहे. तुम्हाला कसं वाटतो मला कमेंटमध्ये नक्की सांगा. त्यानंतर माझ्याकडं माता लक्ष्मीचा फोटो आहे एक, तर ते फोटोही मी मांडून घेत आहे. त्याच्यानंतर माझ्याकडं मी वटीचं सामानसुद्धा आणलेलं आहे, रेडीमेडचंच आणलेलं आहे आणि एक पुस्तक आहे, ते पुस्तकही मी मांडून घेत आहे. तर तुम्ही तुमच्याकडे जे जे असेल ते ते तुम्ही पण नक्की सर्व व्यवस्थित घ्या, कारण की पूजाची मांडणी व्यवस्थित केली तरच पूजा छान वाटते. त्याच्यानंतर मी पाच फळं ठेवली सर्व प्रकारची, म्हणजे तशी माझी जादा झाली, पण तुमच्याकडे जितकी असेल तुम्ही तेवढी ठेवू शकता. एक असेल तर एक, दोन असेल तर दोन, तुमच्या याच्यानुसार तुमच्याकडे जितकी आहेत तितकी तुम्ही ठेवून घ्या. माझ्याकडे जेवढी होती तेवढी मी ठेवली. त्याचे फ फळं वगैरे ठेवल्याच्या नंतर आपल्याला दिवा बत्ती क करून घ्यायची आहे, दिवा लावायचा आहे, अगरबत्ती वगैरे पण लावून घ्यायची, एक धूप लावायची. आणि त्याच्यानंतर तुम्ही बघा किती सुंदर माता लक्ष्मीचं रूप दिसत आहे. मला कमेंटमध्ये नक्की सांगा माझी पूजा मांडणी व्यवस्थित झाली का आणि मी बरोबर केली का. तर बघा तुम्ही हे सर्व असं ठेवून घेतलेलं आहे आणि शूटिंग कशी काढली मला सांगा. त्यानंतर मी थोडेसे असे गजरे वगैरे लावून घेत आहे. गजरे लावल्यावरती आणखी लक्ष्मी मातेचं रूप हे होऊन आलं, म्हणजे तेज आलं. तर बघा तुम्ही किती सुंदर वाटत होतं ना. म्हणजे असं आपण जितकं सजवूया तितकं छानच वाटतं. त्याचप्रकारे मी सर्व म्हणजे फूल वगैरे घेतली. आता दिवा वगैरे पण ठेवून घेतला, दिवा लावून घ्यायचा मस्तपैकी आणि मग आरती वगैरे करायची, कापूर जाळवायचा. तुम्ही बघा. आणि मला आवडतं पूजा वगैरे करायला, मी नेहमी करते. असं नाही की मी म्हणजे हीच केलेली आहे, पण मी दाखवत नाही, प्रत्येकाचा व्हिडिओ करत नाही. तुम्हाला जर मला म्हणजे तुम्हाला जर माझी पूजा पाहायची असेल मी कशी मांडणी करते, तर तुम्हाला मी पायरीनुसार देवांची मांडणी करून दाखवल. त्याच्यानंतर लास्ट लुक असा होता, तर कसा वाटतो मला नक्की सांगा. आणि मला तो आणखी एक गजरा मी लावून घेतला, कारण की मला वाटलं आणखी एक लावावं, खाली सोडावं थोडासा, तर मी तोही लावून घेतला. त्याच्यानंतर अगरबत्तीही लावून घेतली. आता बघा तुम्ही किती सुंदर वाटतंय ना, बघू शकता. मला म्हणजे ना मी स्वामींचे उपवास करते, त्याच्यामुळं मला म्हणजे लक्ष्मी मातेचे उपवास नाही करायचे आहेत, पण मी ही पूजा मांडणी फक्त आणि फक्त तुमच्या सर्वांसाठी केलेली आहे. आणि त्याच्यानंतर मी ते रांगोळी काढून घेत आहे. तर रांगोळी मला काही एवढी जमत नाही बरं का, आणि मी साचा वगैरे पण घेतलेला नाही आहे. तर मी जशी जमल तशी ट्राय केली आहे, म्हणजे असं व्यवस्थित नाही चाललेली, पण बघा तुम्हाला कशी वाटते मला कमेंटमध्ये सांगा. आणि आपण हाताने काढलेली रांगोळी आणि साच्याने काढलेल्या रांगोळीत खूप फरक असतो नाही का.
मी पुन्हा म्हणजे असं मला आहे ना पडानाच गेलं, ते काय होत होतं काय माहिती. मी चालून घेतलेली नाही आहे रांगोळी, डायरेक्टली त्यात टाकून घेतली, मग ती कुठं होती. मग मी नंतरनं काय केलं, घेतली हातावरती आणि फटाफट दिली पसरून. कुठं नादी लागत बसायचं, आपल्या काय एवढा टाईम असतोय का की रांगोळी अशी खेळत बसायचं आहे. तर मग मी हातावरती घेतली आणि पुन्हा पटपट काढून घेतली आणि मग श्रीलक्ष्मी नाव का म्हणजे हे काढून घेतलं आणि एवढंच केलं मी. त्याच्यानंतर मग मला स्वामींचं माळ करायची होती, पुन्हा मला वा तीन अध्याय पण वाचायचे होते आणि मला एवढी जमत नाही, मी फर्स्टलाच सांगितलेलं, जशी जमली तशी मी काढली आणि प्रयत्न केले. प्रयत्न हे पूर्ण ब्रह्म नाही का, चुकलं असेल तर सॉरी. मग काय करायचं, येते तेवढी काढायची. नंतर मी स्वामींचीही या ठिकाणी पूजा करून घेतली, त्यांनाही दिवा अगरबत्ती केली आणि त्याच्यानंतर मी करणार आहे माळ. तर तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटतो ना मला कमेंटमध्ये नक्की सांगत जावा. आणि इथं माझ्याकडं साईबाबाही आहेत, मी साईबाबांचीही पूजा करून घेतली. आणि बघा आता माझे सर्व असं वाटत आहे. आणि तुम्हाला याच्यावरती माझ्या पायरीनुसार म पूजा मांडणीचा जर व्हिडिओ पाहिजे असला तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, म्हणजे मी तुमच्यासाठी पूर्ण व्हिडिओ तोही घेऊन येईल. आता बघा, आणि स्वामींनाही बघा मी एक गजरा ठेवलेला आहे आणि मस्त तयार केलेला आहे. माझा व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तुमची मर्जी, नाही तर परत म्हणा लाईक, शेअर, सबस्क्राईब मागते, तर तसं काही नाही, सबस्क्राईब करा. चला पटकन हक्काने मागायचं, कारण की तुम्ही सर्व माझी फॅमिलीच आहात. तर बाय बाय सर्वांना, thanks for watching.